शासनानं Pune मनपा निवडणुकीसाठी 2011ची जनगणना ग्राह्य धरली जाणार असल्याचं जाहीर केलं आणि त्यामुळे Pune पालिकेमध्ये नव्यानं समाविष्ट झालेली जे 34 गावं आहेत त्या गावांवर अन्याय केला जात असल्याची भावना व्यक्त केली जाते आणि यामुळे आताची लोकसंख्या गृहीत धरून प्रभाग रचना करण्याची मागणी करण्यात येते. बघूया. Pune महापालिकेत नव्यानं समाविष्ट झालेल्या 23 गावांनी कोर्टात जाण्याचा इशारा दिला, कारण 2011च्या जनगणनेच्या आधारावर प्रभाग रचनेचा निकष लावल्यास त्याचा फटका या गावांना बसण्याची शक्यता आहे. कारण या भागात मोठ्या प्रमाणावर शहरीकरण झालं, तसंच लोकसंख्येत देखील मोठी वाढ झाली आहे. मात्र त्या तुलनेत या भागांचा विकास झाला नसल्याचाही दावा करण्यात आला. आगामी पालिका निवडणुकीत या भागातून पुरेसे नगरसेवक निवडून द्यायचे आहेत, त्यामुळे योग्य प्रकारे प्रभाग रचना करण्यात यावी अशी मागणी 34 गावं कृती समितीकडून करण्यात आली आहे.
आताची परत 23 गावं महानगरपालिकेत पुन्हा समाविष्ट झालेले आहेत. अशी एकंदर जवळजवळ 32 आणि 34 गावं समावेश झाली, त्याच्यामध्ये 2 गावांचे नगर वेगळे झालेले आहेत. नगरपंचायत त्यांच्या 2 गावांची फुरसुंगी आणि देवाची उरुळी झालेली आहेत. परंतु राहिलेली उर्वरित गावं आहेत, या गावांची वाढरचना पडत असताना Pune शहराला वेगळा न्याय आणि ग्रामीण भागाला वेगळा न्याय अशा पद्धतीचं ते करता कामा नये. कारण जी जनगणनेवर आधारित ते जर वाढरचना करीत असतील तर जनगणना 2011 सालची जनगणना आहे.
Pune महापालिकेची निवडणूक ही 2011च्या जनगणनेनुसार होणार असल्याचं पालिकेला अवघे 165 नगरसेवक मिळणार आहेत. त्यातही हद्दवाढ भागातील गावांना अवघे 6 ते 7 नगरसेवक मिळू शकतात, कारण 85,000 लोकसंख्येचा एक प्रभाग बनतोय आणि तोच निकष कायम राहिला तर या गावांमधून खूप कमी नगरसेवक निवडून जातील.
असं वाटतं की आता नवीन प्रभाग रचना तयार करताना ही आलेली समाविष्ट झालेली 9 आणि नंतरची झालेली 23 अशा 32 गावांचा योग्य समावेश करून प्रभाग रचना तयार केली जाईल असा माझा प्राथमिक अंदाज आहे. कारण 30 जून 2021ला राजकीय कारणांसाठी ही गावं महानगरपालिकेच्या हद्दीत घेतली, Mahavikas Aghadi चं सरकार होतं.
Pune महानगरपालिका लगतच्या 34 गावांचा समप्रमाणामध्ये विकास व्हावा म्हणूनच शासनानं या गावांना पालिका हद्दीत समाविष्ट केलं. पण त्यांनाच लोकसंख्येनुसार पुरेसे नगरसेवक मिळणार नसतील तर या गावांना पुरेसा निधी मिळणार तरी कसा आणि त्यांचा विकास होणार तरी कसा हा प्रश्न उपस्थित होतोय. म्हणूनच शासनानं वाढलेली मतदारसंख्या लक्षात घेऊन हद्दवाढीतील समाविष्ट गावांची प्रभाग रचना करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. चंद्रकांत फुंदे, Zee 24 Taas, Pune.